तुमच्याकडचा पाऊस काय म्हणतोय? आमच्याकडं तर तुफान चालू आहे. गेले आठ दिवस झाले नुसता पाऊस चालू आहे आणि उन्हामुळे जे काही सगळं सुकलं होतं ना ते असं हिरवंगार झालंय. आणि मग यार आता हा पाऊस चालू झाला आहे मान्सूनच्या आधीच. मे महिन्यात जर पावसाने हजेरी लावली आहे तर का नाही आपण पण मान्सूनच्या आधी ताम्हिणी घाटात हजेरी लावली पाहिजे. चला तर आज जाऊया ताम्हिणी घाटामध्ये. निघालो बघा मी कोणत्या टाईमला, दुपारचे पावणे तीन होत आलेत आणि आत्ता आम्ही निघालोय ताम्हिणी घाटाला. तर ताम्हिणी घाटामध्ये पोहोचूया आणि त्याआधी आपण पेट्रोल भरूया, कारण की बाईकमध्ये अजिबात पेट्रोल नाही. तर पहिले पेट्रोल भरूया. तर पेट्रोल तर भरूया आणि या सिग्नलवरती थांबून मी तुम्हाला विचारतो कसं काय यूट्यूब. मी तुमचा राहुल, तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. Triple seven.
Triple
आजचा प्लॅन अचानक ठरला, त्यामुळं दुपारी तीन वाजता निघतोय. आणि बघा ना काय पाऊस चालू आहे यार. आपण पावसाचीच मजा घ्यायला चाललोय, त्यामुळं पावसात निघालो. आणि आज आपल्या सोबत आपल्या राईडमध्ये तेच आपले जुने सहकारी विनय आणि अक्षय आहे, ते दोघं सुद्धा आहेत. मस्तपैकी धमाल करूया. आणि आज माझ्यासोबत तन्या सुद्धा आहे. चला बघूया आज Tamhini Ghaat किती फुललाय ते आणि किती धुका आलंय यार. काय धुका असणार आहे, मला तर आत्ताच असं भरून आलंय की यार काय धुकं बघायला भेटणार आहे. असं नको व्हायला इथं पाऊस आहे आणि तिथं पाऊस नसेल, असं होऊ शकत नाही. चला घेऊया माझ्या ताम्हिणी घाटाची. सगळेजण थांबलेत पुढं माझी वाट बघत. एक आहे फोन आला. हॅलो, हे काय Landewadi petrol pump, petrol pump सोडला, पुढं आलोय. ओके ओके भाऊ, चालेल चालेल. इथेच कुठेतरी अक्षय आणि विनय थांबलेत, वाट बघतायत. मी चांगला शिव्या खाणार आहे आता त्यांच्या. <laughs> There you R. काय भाऊ,
ए अरे काय तू कुठे एवढा वेळ?
अरे लवकर आले उलट. हा पेट्रोल भरलं ना भाऊ, आताच भरलं.
ए समोर पेट्रोल भरायला थांबायचं काय माझ्यात नाही होत. आता मी तुमच्या दोघांसाठी थांबलो तुम्ही माझ्यासाठी थांबायचं. चला.
पेट्रोल भरून मग यायचं ना.
चला.
चला. आमच्या एरियामध्ये भरपूर पाऊस पडतोय आणि इकडे हिंजवडी साईडला, वाकड साईडला पाऊसच नाहीये. रोड सुके पडलेत. आपल्याला ताम्हिणीमध्ये तरी पाऊस भेटेल की नाही? रोड तर सुके आहे तिथे, पाऊस नाहीये, काय फायदा? जाऊ दे, चल घरी जाऊ रिटर्न. अरे पाऊस नाही ना, मग जाऊन काय उपयोग, पाऊस नाही, घरी जाऊ. जसं बोललो तसंच झालं. आता हिंजवडी गेली आणि ही गावं चालू झाली आणि इकडे काय पावसाचा पत्ता नाही. बाईक बघा ना काय घाण झाली. आपल्या इकडे इतका पाऊस होता सिटीमध्ये. आणि या हिमालयांचा आहे ना एक प्रॉब्लेम आहे, हे या साईडने आणि या साईडने पूर्ण पाणी मागं येतं. दोन तीन दिवसापूर्वी एक रील बघितली होती, त्यांनी थोडंसं काहीतरी एक्सटेंडर लावलं होतं खाली, जे मडगाड आहे फ्रंट टायरला, तिथं काहीतरी लावलं होतं त्याने. आता मला सापडली तर इथे तुम्हाला स्क्रीनवरती दिसेलच ती रील. तसं काहीतरी करून घ्यावं लागेल जेणेकरून ते पाणी मागे उडणार नाही. लडाखमध्ये सुद्धा मला भरपूर त्रास झाला त्याचा, कारण पूर्ण कपडे खराब होऊन जातात. म्हणजे रेनकोटच असतं पण पूर्ण खराब होऊन जातं. कुठे गेली ही दोघं? मी राहिलो मागे. घोटवडे गाव. तसे ताम्हिणीचे भरपूर सारे व्लॉग बनवलेत यार आपण. आणि हा मे महिन्यातल्या पावसातला हा एक नवीन ब्लॉग. <laughs> काय करणार, पुण्याच्या आसपास एकतर ताम्हिणी, एकतर लोणावळा किंवा मग जुन्नर साईडला. जुन्नर साईडला तसं कमीच गेलोय आपण, पण लोणावळा, मुंबई आणि ताम्हिणी हेच ठिकाणं भरपूर वेळा एक्सप्लोअर करून होतात आपले. घोटवडे गावात पोहोचलोय आणि इथे चहा पिऊया. हे हे घे आणि बिल भर. <laughs> तिकडं पाऊस पडतोय, चांगला जोरात पाऊस पडतोय. पावसाला म्हणाव इथे ये, कारण मी रेनकोट घालून आलोय.
आजची तारीख आहे वीस आणि दहा तारखेला म्हणजे दहा मेला बाईकला एक वर्ष पूर्ण झाले. त्या दिवशी व्हिडिओ बनवायचा होता पण राहून गेला. ठीक आहे यार, <laughs> माझ्या लक्षातच नाही आहे दहा तारीख आणि मी विसरून गेलो. बाईकचा पहिला बड्डे विसरून गेलो आपण. बाईक आली आहे सर्व्हिसिंगला, त्यामुळं मी वापरतच नव्हतो आणि त्या नादात मी विसरून गेलो, कारण गेले पंधरा दिवस झाले मी फक्त अपाची घेऊन फिरतोय, त्यामुळे या बाईकडे दुर्लक्ष झाले. करतोय. अरे यार काय गर्दी, मागाशी पण गर्दी होती. झाला छोटा रस्ता, झाला छोटा आणि गाड्या झाल्या भरपूर. तो टर्नच घ्यायला नव्हता पाहिजे, सरळ रोडने आलो असता तरी परवडलं असतं. मेन चौकातनं ताम्हिणीचा रस्ताच त्यांनी बंद केलाय, गाड्या सोडत नाही आणि पूर्ण लाईन लागली सगळे, कारण की संडे आणि सगळे ताम्हिणीत जात आहेत. चला आता आमचा तर प्लॅन चेंज झाला आहे, कारण ताम्हिणी तर जाऊ देत नाही म्हटल्यावरती इथून मग आपल्याला लोणावळा आणि पवना जवळ आहे, सो एक तिकडेच चक्कर मारावं लागेल आज. सगळे रायडर्स <laughs> ताम्हिणीत जाण्यासाठी आले, पण काय आता रस्ताच बंद केलाय म्हटल्यावर काय करणार. छान एक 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 वडापाव खाऊया. ताम्हिणीला जायचं होतं पण आम्ही आलो, म्हटलं जाऊया आपण पवनाला, आणि इथे वडापाव खायला थांबलो तर वडापावच नाही. ही अशी जर मित्र असतील ना सोबत तुमच्या, ही अशी मित्र, हा एक
जाऊ दे, लग्नाची जेवायची वेळ बघ आता काय.
आणि हा एक, ए अक्षय, हा ही दोघं जण आहेत ना, यांच्यामुळं माझं नशीब आज असं काहीतरी चालतंय ना की काहीच एन्जॉय करायला भेटत नाही ना. ताम्हिणी भेटलं, आता मला वाटतं पवनाला पण जाऊ देणार नाही, इथं वडापाव पण भेटला नाही. बरं झालं मगाशी तिथं थांबून चहा पिला. शेवटी आम्ही चाललोय आता पवनाला, कारण की सगळे रस्ते बंद झालेत आणि आम्हाला पण आमच्या पण मेंदूचे सगळे रस्ते बंद झाले, काय कुठं जायचं कळत नाही. शेवटी एकच रस्ता उरतो तो म्हणजे पवना. पवनाला जायचं, कांदा भजी खायची आणि घरी जायचं.
नाही नाही, आताच खाऊ आपण पुढं कुठं. अरे पण बघ ना, जे होतं ते चांगल्यासाठी होतं. आजचा हा वेगळा आपण टर्न घेतला आणि काय सुंदर नजारे बघायला भेटतात आपल्याला. वा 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 वा, काय क्या क्या बात केली है, सो बात की एक बता. वा वा, तालिया तालिया. पाऊस पण सुरू झाला, त्या साईडला पाऊस पण नव्हता म्हणून आपल्याला आहे ना, हो ढग बघतोय आम्ही, त्या साईडला पाऊस पण नव्हता ना म्हणून आपल्याला देवाने आपल्याला इकडे वळवलं. म्हटलं इकडे जावा, इकडे इकडे पाऊस आहे, इकडे जावा तुम्ही, इकडे जावा इकडे. इथे फोटो मस्त येतील पण रोड छोटा आहे. काय म्हणता? एक नंबर. मग काय हेच तर आहे ना. बघ ना, एक फक्त काय चार पाच दिवस पाऊस चालू झाला तर कसं सगळं हिरवंगार झालंय मस्त, अख्खा धुक्यात गेलंय. हे चला, जोशी वडेवाले भेटलेत आपल्याला. भावांनो थांबा इथं, वडापाव मस्त एन्जॉय करूया गरम गरम. पाच वडापाव घे, पाच. कर वाईड.
असं वाटतंय किती दिवसाचे उपाशी आहेत.
पण फायनली आपल्याला वडापाव भेटला आणि पोट भरलं आपलं. आणि आता भरपूर लेट झाला यार, तब्बल सव्वा पाच वाजलेत. या रूटने कधी आपण पवना डॅमला गेलो नव्हतो, सो आता हा रूटसुद्धा एक्सप्लोअर करून सरळ घरी जाणार आहे. कारण पवनाला आता थांबण्यात काय अर्थ नाही, तसंही अंधार होऊन जाईल थोड्या वेळाने. पण बाकी काय भारी दिसतंय यार, म्हणजे मान्सूनची झलक आपल्याला मे महिन्यातच बघायला भेटते. अजून मे एंड सुद्धा झाला नाही, वीस तारीख आहे आज, तरी सुद्धा असं सुंदर चित्र आहे यार. या मान्सूनमध्ये तरी आपण एक्सप्लोअर करूया ताम्हिणी, माळशेज, नाणेघाट, बघूयात किती एक्सप्लोअर करून होतंय आपलं. कारण लास्ट मान्सूनला तर आपली लडाख राईड होती, त्यामुळं महाराष्ट्रामध्ये काही एक्सप्लोअर केलं नाही, पण यावेळेस नक्की एक्सप्लोअर करू आपण. चला, काहीतरी इथं व्ह्यू पॉईंट दिसतोय आपल्याला. हम्म, मग काय आत गेलं पाहिजे. तसंही आपली ट्रिप अशी हेच झाली, मग काहीतरी दिसतंय तर मग काय घालायची गाडी आणि काय त्याला. मी म्हणतो इथंच लावतो आता, काय म्हणतो?
ए काय बाबा वरती?
ए मस्त आहे.
हा मी म्हटलं ना तुला Hadshi Lake आहे इथं. हाच तो Hadshi Lake. हो वाव. रस्ता चुकलो, रस्ता चुकलो नाही म्हणजे तिकडं बंद होतं, पण काहीतरी चांगलं लोकेशन भेटलं आपल्याला नाही का.
पण बरोबर आलं.
जाऊ देतात ना, जायचं ना त्याला काय.
अरे गेट असेल तर कसं काय?
चल ना. अरे वा,
नाही जाऊ देत, नाही तर ती पब्लिक नसती गेली का फोटो काढायला.
फोटो काढायला भारी पण तिथं.
हा, तिकडे खाली पण जाऊ शकतो ना आपण तिकडे.
हम्म बोटिंग पण करू शकतो. तिकडे बघ कसं पाऊस पडतोय टोकावरती. धर बरं हेल्मेट धर, हे धर ना.
अरे तो पाऊस नाहीये, पाऊस नाहीये तो.
अरे पाऊस असतो तसा, हे बघ कसं दिसतंय, पाऊस आहे यार तो.
नाही, ढग खाली येतात रे, त्याला पाऊस नाही म्हणत.
मग काय विषय का.
ढग आहे.
पोहता येतंय मला, पोहू शकतो मी.
विनय,
या या. हा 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 बस इथंच, नको पुढे जायला. अलाउड नाहीये, गेलो होतो मी, पण तिकडनं कोणीतरी ना जोर स्पीकरवरती पुकारलं आणि पुन्हा रिटर्न आलो. आणि आपल्या बाईक्स तिथं लागल्यात. चला काहीतरी चांगलं लोकेशन का होईना आपल्याला सापडले. Hadshi Lakeच म्हणतात वाटतं याला. एकदा मी मॅपवरती चेक करतो, पण Hadshi Lake आहे, I am sure, damn sure. इथं बोटिंग पण आहे, बोटिंग सुद्धा करू शकतो. आणि त्या तिकडे पार्किंग आहे त्याची. आपल्या बाईक आपण इकडे लावलेत. चला निघायचं का? बाईक नाही रे, बाईक. <laughs> चला हे सुंदर लोकेशनला बाय बाय करूया आणि निघूया इथून. म्हणतात ना, जे काय घडतं ते चांगल्यासाठी घडतं. किती छान लोकेशन भेटलं होतं आपल्याला आज एक्सप्लोअर करायला. म्हणजे असं विचार करतो आपण की बाबा इथे जाऊया तिथे जाऊया, पण ते एक्सप्लोअर करायचं राहून जातं. आणि मग कधीतरी अचानक एखाद्या ठिकाणी जायला निघतो आणि असं काहीतरी घडतं आणि अचानक मग आपण त्या स्पॉटला येऊन पोहोचतो की जो स्पॉट आपल्याला कधीतरी एक्सप्लोअर करायचा होता. फायनली आपला Hadshi Lake सुद्धा एक्सप्लोअर करून झालंच. चला आता कुठेतरी मस्तपैकी चहा पिऊया, कारण मस्त थंड हवा सुटलेली आहे. आणि मगाशी जो चहा पिला ना जोशी वडवल्याच्या इथं, तसा चहा कधी परत आयुष्यात मला भेटू नये. <laughs> ओके, रस्ता चांगलाच खराब झालेला आहे यावेळेस. काही म्हणा, पण मे महिन्यात अजिबात ऊन नाही पडलं. पडलं ऊन, पण या अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचं नुकसान केलं, पण सिटीमधल्या लोकांना गरमीपासून सुटका भेटली. तर बघता बघता अंधार पडलाच आणि आम्हाला पवना लेकला पोहोचायला सुद्धा अंधार झाला आता. हो हो वाव, इथून काय भारी दिसतंय. कोपरोमध्ये कसं दिसतंय माहीत नाही, पण माझ्या डोळ्यांना जे काही दिसतंय ना ते खूप सुंदर दिसतंय. आणि तो तुंग फोर्ट, यार तुंगला जायचंच राहिलंय. आजूबाजूचे बाकी सगळे किल्ले माझे फिरून झालेत, पण तुंग फोर्टला जायचंच राहिले.